करायची का सुरुवात? हो हो. मानेला हात लावू नका. नाही नाही, मानेला नाही हात लावू रे. अरे तर मुलं दोनच आहेत, मुली आहेत का? अरे नाही, कोणी आलेलं नाही, ठीक आहे ठीक आहे. हे बघ, करायची का सुरुवात? हो हो, माझी सगळी तयारी आहे. तयारी आहे का? अरे वा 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 वा. तर मंडळी सांगितलं त्याप्रमाणे तो मागे लागला, तर म्हणाला नाही तुमच्याबरोबर मला यायचं, तर घेऊन आलो मी. तर हा कोण आहे माहिती आहे का? हा रामदास उपाध्ये माहिती आहे का? उपाध्ये नाही हो, मग कोण? पाध्ये. अरे पाध्ये, हा हा. तर रामदास पाध्ये. अरे मग ऊ कुठं आली? तुमच्या डोक्यातून आली असेल ताराटीनी. तर रामदास पाध्ये कुटुंबातला हा आहे, समजलं की नाही? तर काय म्हणत होतो, करायची का सुरुवात? हो हो, माझी तयारी आहे, तयारी आहे, सगळी तयारी आहे. बरं बरं बरं. तर हे बघ अर्धवट, हा हा. तर तुला मी काही प्रश्न विचारणार आहे बरं का? सगळे विचारा हो, तुला सोपेच विचारणार आहे अगदी. तर बरं, तू काल काय अभ्यास केलास की नाही? हो हो, सगळी तयारी केली. कशाला गोडं बोलतोस? बिलकुल तयारी केलेली नाहीये. समजलं गेलं. परीक्षेच्या दिवसात भटकत राहिला हो गाढवाला. डॉक्टर काका, हा काय रे? नाही एक विचार का? अरे विचार लाजतोस कशाला? नाही म्हणजे जो दुसऱ्याला गाढव म्हणतो, हा हा, तो स्वतःच गाढव असतो. टाराटीरी. हे बघ, तर हे बघ, काय म्हणत होतो, समजा, काय समजा नाही, समजा तुझ्याकडे तुझ्या पॅन्टच्या उजव्या खिशामध्ये हा हा पाच रुपये आहेत. किती आहेत? ते पाच रुपये आहेत रे. कसे असतील? त्यामुळे आहेत रे, गणित आहे, समजून झाला. तर आणि डाव्या खिशामध्ये खिशामध्ये दहा रुपये आहेत. काय म्हटलं नाही, तुझ्या उजव्या खिशामध्ये पाच रुपये आहेत आणि डाव्या खिशामध्ये दहा रुपये आहेत. हा हा, समजलं. तर तुझ्याकडे काय आहे सांग बघूया. सांगू? हा सांग की. दुसऱ्याची एक पॅन्ट आहे तारा टिनी. हे बघ, हे बघ, चावटपणा पुढे झाला. मानेला हात लावू नका. नाही रे, मानेला हात नाही लावत. तर चावटपणा खूप झाला, समजलं की नाही? आणखी करू का? हे बघ, तुला गणित आवडतं? हा हा, गणित आवडत नाही. गणित का आवडत नाही? हा, मानेला हात लाव नाही रे, मला काय हात नाही. तर समजा, काय समजा नाही, अरे पण समजा आईला काय समजा, अरे पण समजा मी गणित आहे, समजलं की नाही? तर समजा तुझ्याकडे चार मानेला म्हणताय, ठीक आहे ठीक आहे, चार चिकू आहेत. चिकू आवडत नाहीत. अरे चिकू न आवडायला काय झालं? हा हल्ली ते काय चिकू आहेत काय? अरे काय झालं रे? नाही, आमच्या आजोबांच्या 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 आजोबांच्या, हा काय झालं? एक आजोबा राहिले. अरे राहू दे राहू दे. तर तुझ्या आजोबांच्या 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 वेळेला काय होतं? एक एक चिकू म्हणजे एक एक चिकू केवढा? मानेला हात लावून नाही, तर एक एक चिकू म्हणजे केवढा होता रे? एक एक चिकू फणसा एवढा. चिकू फणसा एवढा होता? शक्यच नाही. आंब्या एवढा असेल, आंब्या एवढा असेल. हा हा ठीक आहे. मग चिक्कू आंब्या एवढा होता तर आंबा केवढा? पपई एवढा. अरे आंबा पपई एवढा, काय काय चाललंय काय? मग पपई केवढा? फणसा एवढा. पपई फणसा एवढा. अरे मग फणस केवढा? चिक्कू एवढा. हे बघ, एक एक विचारू का? हात लावा हा मग तर तुझे आजोबा कसे होते? होते फणसा एवढे. हा हा एकदम चिकू टाराटेरी. हे बघ अर्धवट, एक तुला मी छान गणित घालतो बरं का. गणिताची उत्तरं व्यवस्थित द्यायची. एकदा सांगितलं ना गणित नको. अरे गणित नको कसं चालेल, गणित तर पाहिजे. हे बघ समजा, काय समजा, पुन्हा समजा, चुपच रे गप, चिकार झाला. आता लोक काय म्हणतील बघ ना. तर अर्धवट मी तुला काय म्हणत होतो? अरे बोल ना, काय म्हणत होतो? ओ काय म्हणत होता? नाही मी तुला म्हणत होतो समजा, ते समजलं नाही. मग आता काय बोलत का नाही? एकदा म्हणता चुप बसा, एकदा म्हणता बोला, एकदा म्हणता बोलू नका, काय करायचं? तर हे बघ समजा एका शर्टाला काय म्हटलं नाही, एका शर्टाला साडेतीन वार कापड लागतं. किती घातलं? साडेतीन वार कापड लागतं. नेमकी कापड खातो का? अरे कापड कशाला खाईल, कापड असतं तर खाल्लं असतं. टारा टिरी. साडेतीन वार कापड एका शर्टाला लागतं असं मी विचारलं, ते समजलं हो. आता दोन शर्टांना कापड किती लागेल? तुला काय वाटतं दोन शर्टांना कापड किती लागेल? सांगू का? सांगू? सांग ना, घाबरतो कशाला? नाही तुम्ही लाजता कशाला? लाजत नाही रे, तू सांग ना त्याचं उत्तर किती लागेल. प्रश्न पुन्हा नीट ऐक. एका शर्टाला साडेतीन वार कापड लागतं. किती म्हणाला? आता सांगितलं ना साडेतीन वार कापड लागतं, तर दोन शर्टांना किती लागेल? सांगितलं ना किती लागेल? एक आठवडा. एक आठवडा. अरे कसं लागेल? हात लावू नका हो, आणायला नाही. तर तर सांग बघू दोन शर्टांना किती लागेल? सांगितलं एक आठवडा लागेल म्हणून. अरे एक आठवडा कसं? सात वार कापड लागेल. तेच म्हणतो मी, सात वार म्हणजे एक आठवडा. एवढं सुद्धा समजत नाही. टारा ती. हे बघ हे बघ हे बघ, सावटपणा चिका झाला जरा, घसा सुकलाय, पाणी देता का? देतो देतो देतो. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. गावठी होती का? अरे नाही, हे बघ तुला काय म्हणतो मी, हे गणित काही तुला जमलं नाही. आपण जनरल नॉलेज जाऊया का? तू पेपर वाचतो का? हो हो. एकच काय मग किती? तीन तीन वाचतो. तीन तीन पेपर कसे शक्य आहे वाचण्या मागायच्या दिवसात? शेजारी खूप चांगले आहेत. अरे वा वा वा. तू प्रहार वाचतो का? हो वाचतो ना, अगदी मटक्याचे आकडे सुद्धा वाचतो. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. हे बघ तर वर्तमानपत्राचे मानेला ठीक आहे ठीक आहे. तर वर्तमानपत्राचे मला दोन उपयोग सांग. कुठले सांगू? नाही म्हणजे लहान कोणाचे सांगू का मोठे कोणाचे सांगू? ठीक होय होय. अरे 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 असं बोलू नये. आजचं वर्तमानपत्र म्हणजे उद्याची रद्दी. हे बघ हे बघ हे बघ. समजा जनरल नॉलेज होतं मी तुला विचारतो. समजा तुझा मित्र आजारी आहे, फार आजारी आहे, सिरियस आहे, कशाला असेल? नाही म्हणजे सिरियस आहे तर हा हा ते तर तू काय करशील बघू? तिरडीची व्यवस्था करेन. अरे अरे काय काय काय. हे बघ जनरल नॉलेज होती, मी तुला विचारतो. तो तू अभंग म्हणायचास बघ, एक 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 मागे अभंग म्हणायचास ना, हो ना, तो म्हण बघू, सगळ्यांना ऐकू देत तरी. जे कारंजे गंजले, अरे कारंजे नव्हे रे, जे का रंजले गांजले असं असेल. तो कोणाचा माहिती आहे मला? हो, तुला माहिती आहे ना? हो हो माहिती आहे ना. तो मला वाटतं तुकाराम महाराजांचा अभंग असेल का, तुला माहिती नसावं बहुतेक ते, होय की नाही? हे बघ, मला सांग की ज्याच्या घरी नाही तुकोबाची गाथा, त्याच्या डोंगरावर हाणा दोन लाथा. हे तुकाराम महाराजांना आणि काही काही बरंच काम केलं माहिती आहे की नाही. तुला सांगतो की बोले तैसा चाले, काय म्हटलं नाही, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले असं म्हटलंय. तुला माहिती आहे कोणी म्हटलंय ते? हो हो माहिती आहे ना. कोणी म्हटलंय सांग बघू. तुकोबांनी. हा बरोबर आहे. पण आता मला तू सांग, हे कोणाबद्दल म्हटलंय? दारुड्याबद्दल. अरे दारुड्याबद्दल कसं म्हणतील तुकाराम महाराज? नाही, खरंच सांगतो दारुड्याबद्दल, कारण तो अडखळत बोले तैसा अडखळत चाले टारा टिरी. हे बघ हे बघ हे बघ हे बघ, मी तुला सांगतो की आता खूपच वेळ झाला, म्हणजे तासभर होऊन गेलाय, आपल्याला जायला पाहिजे. मी तुला एक विज्ञानातला प्रश्न विचारू का? सायन्स का? हो हो, सायन्स मधला विचारतो. काय झालं माहिती आहे की तुला न्यूटन माहिती आहे का? हो हो न्यूटन ना माहिती आहे की. अरे नूतन आहे रे, न्यूटन. अनाडी का ते काम केलं होतं ना, ही नूतन रे बाबा, मी न्यूटनचं म्हणतोय. तर तो न्यूटन ना एकदा फिरायला गेला. कोणाबरोबर? अरे कोणाबरोबर कशाला जायचं, एकटा गेला, मूर्ख आहे. अरे काय सांगायचं, तर तो फिरायला गेला की नाही, समजलं की नाही न्यूटन, आणि एका बागेत बसला. कोणत्या बागेत बसला? नाही म्हणजे तो कोणत्या म्हणजे काय, कोणत्या म्हणजे काय, नाही म्हणजे सार्वजनिक का खाजगी? अरे खाजगी आणि सार्वजनिक काय फरक पडतोय? वेगळ्या कामासाठी जातात सार्वजनिक बागेत. हा सोडून. तर न्यूटन एका सफरचंदाच्या झाडाखाली बसला. कसल्या? सफरचंदाच्या झाडाखाली बसला आणि त्याला समोर बघितलं की एक सफरचंद बरोबर खाली पडलं आणि त्याला आश्चर्य वाटलं. त्यात कसलं आश्चर्य? नाही म्हणजे आश्चर्य म्हणजे आश्चर्य वाटलं नाही, सफरचंद खालून वर गेलं असतं तर आश्चर्य. हे बघ, तर त्याला एक शोध लागला. माहितीये का तुला कोणता? तर हो मला माहिती आहे, सांग बघूया. पडलेलं सफरचंद खाऊ नये, टारा टिरी. हे बघ हे बघ, तू सांगतो चावटपणा खरंच खूप झाला. आता मी काय म्हणतो, जरा एखादं गाणं तुला तुला कविता येते का? हो हो सगळ्या कविता येतात. तू कुठल्या पट्टीत गातो? फुटपट्टीत गातो. अरे फुटपट्टीत नव्हे, तुझी गाण्याची पट्टी कुठली? डॉक्टर काका ते सोडा, तुम्ही एक गाणं म्हणा. अरे मी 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 गाणं कुठे म्हणतो? मी गाणं तू ऐकलेस माझं गाणं? हो ना ऐकलंय ना. कुठे ऐकलेस? बाथरूमात. अरे बाथ बाथरूमात मी गातो कारण माहिती आहे तुला? हो हो, बाथरूमला कडी नसते म्हणून. टारा टिरी. हे बघ, तर मी आपण जाण्याच्या पूर्वी एक गाणं म्हणूया आणि मग आपण बघूया, बरं का? आता मी एक गाणं म्हणतो. नाही तसं तुमचं नरडा चांगलं आहे म्हणजे. आ, आ, अचानक आ, काय सुंदर गाता हो. गाठ पडे आज अचानक आ, गाठ पडे. डॉक्टर काका काय रे, एक विचार का? विचार ना, वाई गरोदर होती का? तारा टेरी. शेवटची पंचलाईन घेतो आणि इथेच थांबतो, कारण मग त्याला अंत नाही, ते इथे थांबलेलं बरं असतं. Thank you सगळ्यांनी चांगला प्रतिसाद दिल्याबद्दल. Thank you, thank you, thank you. Tara टेरी, तारा टेरी.